Hello friends, good morning, welcome to new blog. नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज खूप दिवसांनी ब्लॉग स्टार्ट होत आहे, कारण आम्ही चाललो आहे डोंबिवलीला माझ्या आजीला बघायला, म्हणजे मम्मीच्या मम्मीला. तर ती माझ्या बहिणीकडे असते, तर तिथे आम्ही चाललो आहे दोघंजण बघायला, कारण तिची जरा तब्येत म्हणजे वय पण झालं आहे आणि तब्येत पण खूप खराब आहे. तर बऱ्याच दिवसापासून तिला बघायला जायचं होतं. मी जाऊन आलेली, पण नितेश सर आलेला. तर आज नितेशला सुट्टी आहे मंडे असल्यामुळे, त्याच्यामुळे आम्ही चाललो आहे. आणि घरातलं पण ऑलमोस्ट सगळं काम संपलेलं आहे, म्हणजे फक्त कलर राहिला आहे, ते पण एकदम लास्ट लास्टचं फिनिशिंग राहिलं आहे. तर आम्ही म्हटलं जाऊन येतो. त्याच्यानंतर जाणार आहे शॉपिंगला. तर शॉपिंगला कुठे चाललो आहे? शॉपिंग म्हणजे कपड्यांची शॉपिंग नाही आहे, पण आपल्या दिवाळीची आकाशकंदील, लाईटिंग, फटाके वगैरे ते घ्यायला चाललो आहे. तर ते आम्ही त्याच्यानंतर मार्केटमध्ये जाऊ, उल्हासनगरला गजानन मार्केटमध्ये, आणि तिथून मग बघू काय करतो. तर माझ्याबरोबर आहे आज Nitesh.
Hello, good morning.
Good morning कर. आणि आम्ही आता निघालो आहे, तर बघू किती वाजता. लवकर निघायचं होतं, पण आरुषचं स्कूल आणि आज एक्झाम होती, तर त्याला पाठवून घरातलं सगळं आवरलं आहे, कारण आल्यानंतर परत ते सगळं नको आवरत बसायला, म्हणून सगळं आवरून निघालो आहे. नानी आहेत घरी आणि आरुष येईल साडेबाराला. नऊचं स्कूल होतं त्याचा, नाईन टू ट्वेल्व थर्टी, कारण आज एक्झाम आहे म्हणून. आणि ट्वेंटी सिक्सला त्याची एक्झाम संपेल आणि सुट्ट्या चालू होतील. तर आम्ही आता चाललो आहे, ऑन the way आहोत, एक वीस पंचवीस मिनिटात पोहोचू. तर चला, तुम्हाला पण आजीला भेटवते. Bye bye. आजी माझे, हस जरा, हस ना, हस जरा, हस, स्माईल दे.
पाहिजे मग दुसरा बनवून दे.
नाही, मला हा कलर द्या, तुम्ही बनवा कधी पण.
अरे तुम्हाला हो, पण आणणार कधी बनवून?
आणतील ते, ते काय येतील ते द्यायला,
जाऊ दे मग, मी बनवतो सर.
ते दुबईला पण येतील ते द्यायला. हाय, कसे आहेत सगळे?
हाय हाय हाय, बरे आहे बरे आहेत बरे.
बोल, कसे कसे आहेत सगळे? नाही, तू बोल, कसे आहेत?
हा, कशा आहे?
बरे आहे ना?
हा हा हा
दिवाळीची तयारी झाली का?
हा, दिवाळीची तयारी झाली. नानी बोलते.
नानी बोल. चल हा, काळजी घ्या.
हा, बाय नानी, बाय.
बाय बाय. हा, बाय बाय.
दिवाळी.
भेटायचं, थांब जरा, ब्लॉग मध्ये ये दोन मिनिटं.
ट्रेन बाजू.
आहे हा, देवाचंच आहे अंधारा. मी स्वामींचं माळ बीळ जप करते हा. तर आम्ही आता आजीला भेटून मम्मीकडून निघतोय आणि आजीला असं वाटतं मी जाऊच नाही, तर ती बघते आमच्याकडे. तर आम्ही आता निघालो आणि उल्हासनगरला चाललो आहे. तर मला आम्ही उल्हासनगरला आलो आणि आम्ही शॉपिंग करणार होतो. तर मला मग नितेश मला बोलला आपण जेवूया, थोडंसं काहीतरी खाऊ आणि त्याच्यानंतर मग आपण हे करू, शॉपिंगला शॉपिंग करू. आणि मम्मी पण बोलत होती जेवून जा, पण आम्ही लवकर निघालो कारण ट्रॅफिक वगैरे भेटेल म्हणून. आणि इथे मस्त फ्रेश रेड रोज होता मस्त. तर मी मस्त बघत होती की किती छान आहे फ्रेश एकदम. आणि मग मी नितेशला दिलं <laughs> आणि आम्ही काय नाही, मग आम्ही लंच केला आणि निघालो. खूप मस्त हॉटेल होतं, तीन फ्लोअरचं, खूप छान. उल्हासनगरला नवीनच झालं आहे. तर आम्ही थोडंसं, आम्ही जास्त नाही खाल्लं, जस्ट रोटी आणि एक भाजी घेतलेली, पनीर कोल्हापुरी I guess. तर मग ते खाल्लं आणि मग तिथून मग आम्ही निघालो. आणि खूप छान टेस्ट होती. मला आता नाव आठवत नाही आहे, पण खूप छान होतं. सर्विस पण खूप छान होती. मेन हायजीन होतं, म्हणजे छान क्लीन व्यवस्थित होतं. तर आम्ही तिथे लंच वगैरे केला. मी मेन मला वॉशरूमला जायचं नीड होतं, तर मी वॉशरूमला पण गेले आणि त्याच्यानंतर आम्ही शॉपिंग केली. आणि शॉपिंग आता मी शूट नाही करत आहे, कारण बरंच काय काय घ्यायचं आहे आणि मग शूट करत राहिलं ना तर मग लक्षात नाही राहणार. त्याच्यामुळे मग आम्ही जेवलो पोटभर आणि नंतर मग आम्ही निघालो. आणि थोडंसं पार्सल पण घेतलं. आता बघू घरी आम्ही कधी पोचतो.
पिल्लू काय करतोय?
तर आम्ही आलो आहे घरी आणि फटाके पण घेऊन आलो आहे.
कशाने?
तर तुम्हाला नंतर दाखवते मी काय काय फटाके आणले.
म्हणून तू क्ले आणायला सांगितले का मला? हे बघ, अजून क्ले खाली जाऊन बनवायचं ना मग मातीमध्ये.
खाली जाऊन पण तुम्ही ब- जायला नाही देणार.
पण खाली डॉग्स आहेत ना. हे बघ, आता काय बनवणार? बनवल्यावर दाखवा कसा बनवला ते. येतं तुला?
येतो.
अजून किती हलतो? जॅक कुठे? जॅक, जॅक ये, जॅक ये.
Hi friends, welcome to new vlog. नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मी चालली आहे माझा हेअरकट करायला. मी एवढी वर्ष झाले स्वतः हेअरकट करत होती, कारण माझं स्वतःचं सलून असल्यामुळे. पण आता मला कंटाळा आला आहे स्वतःच्या हाताचं कटिंग करून करून, आणि वाढले पण आहेत खूप. ॲक्च्युली मी स्मूथनिंग केलेलं आणि कॅरेटीन, तर त्याच्यामुळे खूप लेंथ वाढली आता. आणि खालून थोडे म्हणजे डॅमेज नाही बोलता येणार, पण थोडे असे स्प्लिटन्स आलेत. तर मी ते कटिंग करायला चालली आहे आणि बघू आपण कसं कट करते. मी जास्त छोटे नाही करणार आहे. नानींना सांगितलं मी एवढे करून येणार आहे. है ना? करू का? करू. नितेशने आणि आरुषने सांगितलंय आता चांगले झालेत. ॲक्च्युली माझे लहानपणापासून एवढे मोठे काही केस नव्हते, पण आता जरा वाढलेत स्मूथनिंगमुळे. तर मी आता जास्त छोटे नाही करणार, थोडे थोडे कटिंग करेन. तर चला, स्टे ट्यून.
तर आम्ही सलूनमध्ये आलो आहे आणि त्यांना मी सांगितलं मला एकदम थोडेसे केस कट करायचे आहेत. तर त्यांनी पहिलं वॉश घेतलं, कारण सकाळपासून आम्ही बाहेर फिरत होतो बाईकवर. तर इथे मी त्यांना नॉर्मल फ्रंटला लेअर आणि बॅक you cut simple सांगितलं, कारण माझं स्ट्रेटनिंग आहे त्याच्यामुळे काय करता पण नाही येणार. आणि मी बेसिक सेट करून घेतले आणि असा माझा हेअरकट झाला आहे. तर कसा वाटतं ते पण नक्की सांगा. आणि आता आम्ही घरी जातो कारण बरीच कामं पडली दिवाळीची.
काय असं असतं का म्हणजे ते सरळ दिसायला?
हो, काही माहितीच नसतं.
मला काय
अरे
कोणाकोणाचे कंदील लावून झालेत? तुमचे झाले का?
नाही नाही.
नाही झाले तुमचे? मग तुम्ही काय करताय?
काय काय आणि फटाके फोडतोय आणि फटाके फोडतोय.
आमचे झाले. फटाके दाखव तुझे. कुठेच फटाके?
की
इथे उन्हात ठेव आता, उन्हात.
कोमल, हे हे काढून टाकायला लागलं.
हम्म, काढून टाक.
काढून टाकू का?
हां,
फटाके
हा,
का टाक टाक काढून टाक.
सगळे काढू का?
हो,
थांब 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 तिथे
बापरे, खाली ठेव ना. तिथे कशाला?
उन्हाळा ठेवतो ना.
हे सगळे ना, हे इथे वायर आपण ही ना ही ही उघडतच आहे.
सगळं ओपन नको करू. जा दुसरी बॅग घेऊन ये तोपर्यंत, जा.
हे खराब झालं ना रे वरच्या या लाईट.
हे आहे आपटी बॉम्ब है ना आरुष?
हम्म, आणि हाय हे हाय रोल
आपटी बॉम्ब रोल.
रोल
अजून दाखव काय.
सुरसुरी तडतडी सुरसुरी ना.
तडतडी सुरसुरी कलरवाले ना, कलर स्पार्कल. हा, हे काय कलर स्पार्कल
आणि हे कलरचे
हे colour poppers, colour poppers, red golden
butterfly butterfly
butterfly. अजून और हे हम्म किटकॅट.
किटकॅट. ओ तो हे आणले.
अजून काय बघ, अजून काय बघ.
मला हाच पाहिजे होता हा बॉम्ब.
पाऊस, कलरवाले पाऊस आहे, कलर
वाव, कलर वाले आ, काय म्हणू? हो
मोठेवाले आहेत. ठेव, बंद कर,
हे होतं
परत तसंच ठेवा. हे काय चक्री, चक्री, भुई भूम भूमी चक्र,
चक्री घुमचक्र
जमीन चक्कर. चल ओपन नाही होते, जाऊ दे, चल दुसरं दाखव.
असं हे बघ.
छोटे पाऊस नको ओपन करू, नको ओपन करू, माहिती आहे छोटे पाऊस.
अजून
साप आहे का?
नाही नाही, हे लाईटवालं, हे पण छोटे बॉम्बसारखे सगळं पॅक आहे.
अजून एक आहे.
हां, हे दोन आहेत. ठेव. अजून काय? आणि अजून एक अजून एक आपटी बॉम्बचा बॉक्स. आणून नको काढू, राहू दे राहू दे, it's okay. एका याच्यामध्ये फिफ्टी बॉक्स असतात ना. तर ठेव आता, नको काढू. नको, किती फोडणार किती फोडणार, तुझं मनच भरत नाही, सगळं कचरा करतो. चल भर आता. आणि दुसरी बॅग आण, ती दुसरी फटाके.
कुठले आहे त्याच्यामध्ये?
मग हे हळू पटकन आण, चल मला काम आहे.
मला माहितीच नाही.
आणि सगळे व्यवस्थित भरा. थांब मी दाखवते, थांब थांब, तू नको काढू, ते सगळे ओपन आहेत.
अरे
हे लास्ट इयरचे आहेत I guess. ह्याच्यामध्ये काय आहे?
पाऊस असतो
हां, पाऊस आहेत, पाऊस आहेत, नीट लाव. आणि हे छोटे पाऊस आहेत. किती पाऊस आहेत आरुष. हा बॉक्स टाकून दे ना, आपण सगळे ना उद्या सगळे ऑर्गनाईज करू व्यवस्थित. हे बघ, ए ए ए इथे ठेव, इथे ठेव,
तिथे पण टाकून दे.
इथे इथून टाकतात. हे नॉर्मल सुरसुरी मोठावाला. अजून
चला पतंग खेळूया.
नाही, आता पतंग न संक्रांतीला उडवायचं.
अरे हा हा फोटारी
अजून एक सुरसुरे, थांब आरुष. अजून सुरसुऱ्या, अजून पाऊस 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 पाऊस, चक्री, पाऊस पाऊस.
मला एक लाव. याला अगरबत्ती लावून फेकू का?
मोठे आलं. चुपा बस,
मस्त मजा येईल ना.
मजा येईल, रिटर्न येईल घर. नको, कशाला फाडतोय. अच्छा, ह्याच्यात पण पाऊस, बाप रे कित नाही, हा ह्याच्यात पण पाऊस, चक्री पाऊस. आणि ते काय, ते बघ रोलचं पूर्ण पॅकेट होतं, कशाला घेतलं? हे ते आता राहू दे, आता ते नको, आता जे आहे ते राहू दे.
मला खोला दे मला.
आणि छोटा सुरसुऱ्या. चल आता सगळं असंच भर व्यवस्थित. हे बघ, हे ह्याच्यामध्ये भर, जुनेवाले फटाके जुनेवाल्या बॅगमध्ये भर. तर ते भर.
मी फोटो केला.
नाही वेळ आहेस की काय? चल बाय कर सगळ्यांना, लवकर लवकर तयारी करा सांग दिवाळीची.
बाय. लवकर लवकर तयारी करायची पाहिजे.
शेमडो, चल भर सगळं भर. तर दोन दिवसांनी आहे धनत्रयोदशी, त्याच्यानंतर लक्ष्मीपूजन सगळंच असणार आहे. आणि मी करायला घेतले साफसफाई, तर मी काय पूर्ण शूट नाही केलं, कारण स्वतःच क्लीन करायचं आणि मग शूट करायचं, त्याच्यामुळे नाही जमत. आणि नितेश गेला आहे ऑफिसला, आरुष गेला आहे स्कूलला, नाही आरुषला सुट्टी, आरुष खेळतो आहे. आणि हे बघा चिमणीच्या इथे वगैरे पण खूप ऑइली झालं आहे, तर मी सगळं आता हे बघा हे बिफोर आहे आणि मी तुम्हाला जमलं तर आफ्टर पण दाखवेन नक्की, कारण घरात खूप काम चालू आहे, टाईल्सचं वगैरे चालू होतं एवढे दिवस, त्याच्यामुळे मी जास्त क्लिनिंग नाही काढले. तर हे बघा मी वरती चढून सगळं शूट करते थोडंफार. आणि हे बघा मी इथे सगळं काढलं आहे, तर मी एक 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 कप्पा व्यवस्थित मिस्टर मसल्स यूज केला मी यावेळेस, खूप मस्त आहे. तुम्हाला जर नॉर्मल रेग्युलर क्लिनिंग पण दिवाळीचीच असं नाही, पण रेग्युलर जरी क्लिनिंग करायचं तुम्ही ते यूज करू शकता. एकदम ऑइली स्टिकी किती पण असू दे, थोडंसं स्प्रे केलं आणि दोन सेकंड फक्त रब केलं ना पूर्ण क्लीन होतं. आणि हे बघा मी माझे सगळे कबर्ड्स वगैरे कसे क्लीन केले, ऑर्गनाईज केले, सगळं जे जसं लागतं मला तसंच ठेवलं आहे समोर. त्याच्यानंतर हे सगळं माझे मिक्सर, त्याच्यानंतर खायचं स्नॅक्सचं वगैरे आणि वरचे कबर्ड्स वगैरे पण मी स्वच्छ करून घेतले. <coughs> सॉरी. आणि त्याच्यानंतर हे माझं मसाल्याचं आणि डाळी वगैरे त्याचं कंपार्टमेंट आहे. तर आणि त्याच्यामध्ये मी कटर वगैरे पण सगळं ठेवलं आहे. तर माझ्या किचनची टूर जर हवी असेल ना तुम्हाला तर मी नक्की मला कमेंट करा, मी पूर्ण दाखवते आणि कसं मी ऑर्गनाईज केलं आहे तर ते पण तुम्हाला दाखवेन, तुम्हाला पण बऱ्याच आयडिया भेटेल. तर इथे माझं सगळं डिस्प्लेमध्ये काचेचे ग्लासेस वगैरे, कप्स वगैरे सगळं ठेवलं आहे मी. हे बघा. आणि छान वाटतं क्लीन केल्यानंतर. आपण एवढं फर्निचर वगैरे करतो पण जर ते क्लीन नसेल ना तर काहीच फायदा नाही. तर मी सगळं नानी मला मदत करत होत्या, वरती मी चढलेली तर सारखं कपडा दे हे दे. आणि इथे बघा मी कसं ऑर्गनाईज केलं हे सगळं. माझं जे चिनी मातीचे वगैरे मटकी वगैरे आहेत ना ते मी सगळं एकत्र केले, एका साईडला ठेवलं आहे. तिथे मागच्या मागच्या साईडला जो ट्रे, खूप छान ट्रे येतो माझा, तर ते पण आम्ही क्लीन केलं सगळं किचन. आणि हा बघा, हा माझं हे पार्लरचं सामान जे घरी आणलं आहे त्याची अवस्था अशी आहे. म्हणजे घरामध्ये लिटरली पूर्ण सगळीकडे काम चालू होतं एवढे दिवस, ते सगळं झालं तर आता लगेच पार्लरचं शिफ्टिंगचं आलं, तर त्याच्यामुळे मी घरी शिफ्ट करते. आणि हा माझा शेवटचा दिवस होता, मी सलून बंद केलं. तर ह्या लोकांनी मला सरप्राईज दिलं, केक घेऊन आले. तर ह्या दोघांनी मला सरप्राईज दिला. माझा शेवटचा दिवस होता सलॉनचा. मी सलॉन तिकडचं बंद करून घरी स्टार्ट केलं आहे. आणि मला नितेश बोलला आता थोडा रिलॅक्स हो, कारण खूप वर्ष म्हणजे ट्वेंटी थ्री इयर्स झाले मला ह्या फील्डमध्ये, तर मी आता घरी स्टार्ट करते.
लाईट लावता, लाईट लाव.
तर ह्या लोकांनी मला सरप्राईज दिला आणि हे बघा सरप्राईज म्हणजे केक आणलेला आणि मस्त फॅनवर फुलं वगैरे टाकलेले आणि खूप छान वाटलं.
हे बघ, उघड.
म्हणजे माझं सेंड ऑफच करत होते ॲक्च्युली. तर हे बघा हे सगळं आता म्हणजे मी के एक कमी कर करते आता सलोनचं काम.
रिटायर झाली ना तू आता?
म्हणजे जे रेग्युलर माझे जे रेग्युलर आहेत त्यांनाच मी घेणार आहे. आणि माझा स्वतःसाठी तो रूम मी स्वतः तयार होण्यासाठी माझं फुल मी रूम रेडी करते, तर तुम्हालासुद्धा दाखवेन मी. तर त्याच्या आधी आपण केक कट करू, तर चला.
ये आ, इकडे. ऐकलं का? नाही, मी तिथे लिहिलंय ना. कोणासाठी बंद केलं?
मम्मासाठी.
नाही नाही, बंद कोणासाठी केलं पार्लर तू?
माझे
बोक्यासाठी, बोक्या बोक्यासाठी आणि बोक्याने मला बनवलंय.
हा
मम्मा तू रिटायर झाली आता रेस्ट कर.
ना आरुष,
आणि किल्ला पण बनवलाय.
सरिता कुठे असेल?
हे बघ किल्ला. अरे किल्ला बघ ना किती मस्त छान केला ना यांनी.
हो कधी?
हे गवत आहे आणि हे दगड आहे आणि हा झेंडा आहे आणि शिवाजी महाराज.
हो ना,
हम्म.
छान केलं रे, खूप मस्त केलं. खूप आवडतात ना तुला शिवाजी महाराज?
तर हे माझ्या सलोनचं बिफोर लुक आहे आणि मी तुम्हाला आफ्टर पण नक्की दाखवेन. तर व्लॉग्स कंटिन्यू बघत राहा, कारण आता रेग्युलर येणार आहेत, कारण घराचं काम झालं आहे आणि मी थोडी रिलॅक्स झाली आहे. तर मी आता पहिले दिवाळीचे सगळे व्लॉग्स टाकेन आणि त्याच्यानंतर आपले सलोनचे व्लॉग्स येतील. म्हणजे मी घरी माझ्या मला स्वतःला रेडी होण्यासाठी एक मस्त रूम बनवणार आहे आणि प्लस माझे जे रेग्युलर क्लायंट आहेत त्यांना मी घेणार आहे, कारण माझ्या फ्रेंड्स फॅमिलीमधले जे माझे रेग्युलर क्लायंट आहेत त्यांना मी नाही नाही बोलू शकत आणि ते मला अचानक मी बंद केल्यानंतर ते कुठे जातील. तर त्याच्यासाठी मी हा रूम ठेवला आहे. ॲक्च्युली मी इथे आरुषसाठी बेडरूम करणार होती, पण नंतर डिसिजन घेतला की आरुष पण बोलला मला एवढ्यात रूम नको आहे, मी तुमच्यावरच राहतो झोपतो, तर मग मला तू सलोन कर. तर म्हटलं ठीक आहे. तर मग असं सगळं आहे सध्या. मी सगळं सामान आणून लिटरली इथे ठेवलेलं आहे. तर मग कधी होईल रेडी ते मी तुम्हाला नंतर आणि कसं रेडी होते ते पण तुम्ही एक्सायटेड राहा. तर चला.
ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.